मागील काही वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या दिवाळीनंतर होतील असा एक भाकीत स्टेट इलेक्शन कमिशनर दिनेश वाघमारे यांनी केलेला आहे. त्यांनी या डेट्स कन्फर्म केलेल्या नाहीयेत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की दिवाळीनंतर या निवडणुका होण्याच्या शक्यता आहेत आणि त्याबरोबरच एका नव्या वादाला त्यांनी तोंड फोडलेलं आहे. आपण आज त्याच वादाबद्दल बोलू ज्याच्यात परत एकदा भाजप आणि काँग्रेस आमने सामने आलेले आहेत. छोट्या पक्षाने देखील यात उड्या मारलेल्या आहेत आणि हा जो वाद आहे तो पूर्णपणे इलेक्शन रिलेटेडच आहे. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. वाघमारे यांनी ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हे सांगितलं की निवडणुका या दिवाळीनंतर होऊ शकतात, त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये ते म्हणाले की या निवडणुकांमध्ये VVPAT मशीन हे वापरलं जाणार नाही. आता पहिलं म्हणजे VVPAT मशीन हे काय असतं हे थोडं समजून घेऊ. आपण ज्यावेळेस इलेक्शनच्या वेळेस वोटिंग करायला जातो, ईव्हीएम वर आपण आपल्या फेवरेट उमेदवाराच्या पुढचं बटन दाबतो, पार्टीच्या पुढचं बटन दाबतो आणि बाजूला एक छोटंसं मशीन असतं ज्याच्यात आपल्याला आपण ज्या उमेदवाराचं बटन दाबले त्याच्या पक्षाचं चिन्ह, त्याचं जे स्लिप असतं ते आपल्याला त्या मशीनमध्ये दिसतं आणि मग ते स्लिप खाली एका बॉक्समध्ये पडतं. थोडक्यात काय तर ईव्हीएम मध्ये जर काही प्रॉब्लेम झाला, ईव्हीएम ची मतमोजणीवर त्या कॅन्डिडेटला काही डाऊट असेल तर VVPAT मशीनमध्ये ज्या स्लिप्स गोळा झालेल्या आहेत त्या मोजल्या जातात आणि त्याच्यावरून ठरवलं जातं की नेमका निकाल काय लागलाय. आता समजून घेण्याची गोष्ट आहे की VVPAT मशीन हे खूप महत्वाचं आहे, कारण तिथे तुमचं मत एका प्रकारे कन्फर्म केलं जातं, फिजिकली कन्फर्म केलं जातं. पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे व्हीव्हीपॅटच मशीन नसणार आहे, फक्त ईव्हीएम मशीन असणार आहे. आता याच्यावर खूप गदारोळ झाला. काँग्रेसचं म्हणणं आहे की आधीच वोट चोरी होत आहे, हा शब्द काँग्रेस वापरते की वोट चोरी चालू आहे देशात, त्याच्यामध्ये आता VVPAT मशीन हे वापरलंच पाहिजे. याच्या विरुद्ध भाजपचं म्हणणं आहे की व्हीव्हीपॅटची काय गरज आहे किंवा इलेक्शन कमिशननं जो निकाल घेतलाय तो बरोबरच आहे. याचा मेन आणि बेसिक फॅक्ट असा दिला जातो की मागच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील VVPAT मशीन हे वापरलं गेलं नव्हतं. हे वाघमारेंनी देखील त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कन्फर्म केलं होतं. आता मागच्या वेळेस वापरलं नाही आणि यावेळेस वापरण्यासाठी आग्रह आहे, हे म्हणजे राजकारण आहे असं देखील बोललं जात आहे. पण या सगळ्यांमध्ये VVPAT मशीन वापरलं जाईल न जाईल हे माहित नाही. पण काँग्रेसने एक नवीन डिमांड ठेवलेला आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार असं म्हणतात की एकतर इलेक्शन कमिशनने VVPAT मशीन वापरलंच पाहिजे, जर ते ते वापरणार नसतील तर सरळ बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे, सगळ्यांना कळू दे की कोण निवडून येणार आहे. आता इलेक्शन कमिशन बॅलेट पेपरला तर तयार होईल असं वाटत नाही. VVPAT मशीनला देखील ते नाकारतात, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की या इलेक्शनमध्ये VVPAT वापरण्यासाठी खूप VVPAT मशीन लागतील आणि ते त्यांच्या सिस्टीममध्ये तशी सिस्टीम त्यांच्याकडे नाहीये आणि व्हीव्हीपॅटची गरज देखील नाहीये. आता बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, VVPAT जोडून ईव्हीएमला निवडणुका होतात का फक्त ईव्हीएम वर निवडणुका होतात आणि त्यांच्या निकालांचं परत अनालिसिस कसं केलं जातं हे सगळंच बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही आमच्याबरोबर जुळून राहा, आपण या सगळ्या गोष्टींबद्दल येत्या व्हिडिओमध्ये बोलू. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.